नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेविश्वातील देखणा चेहरा असा नावलौकिक असणारा ज्येष्ठ अभिनेत्याचा अपघातात निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्व हादरवलं होतं. चला तर मित्रांनो, पाहूयात कोण होते ते दिग्गज अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सिनेसृष्टीमधील देखणा चेहरा म्हणून अभिनेते arun sarnaik यांना ओळखलं जातं. पण अशा दिग्गज अभिनेत्याने चे कुटुंब एका धक्क्यात उद्ध्वस्त झालं. त्यांची एक मुलगी फक्त जिवंत राहिली. रंगभूमी आणि सिनेसृष्टीमधील देखणा चेहरा म्हणून ज्यांची ओळख होती असे अभिनेते म्हणजे arun sarnaik. 70च्या दशकात मराठी चित्रपटाला एक तरुण आणि रांगडा गडी arun sarnaik यांच्या रूपाने मिळाला. arun sarnaik यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1935 रोजी कोल्हापूर येथे एका कला संपन्न कुटुंबात झाला होता. arun sarnaik यांचे वडील संगीतज्ञ तर काका शास्त्रीय गायक होते. अशा संगीतमय वातावरणात त्यांचे बालपण गेलेले. arun sarnaik यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात व्यावसायिक रंगभूमीवरून केली. त्यांनी शाहीर परशुराम या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पदार्पण केले. त्यांचे एक गाव बारा भानगडी, मुंबईचा जावई, केला इशारा जाता जाता, सवाल माझा ऐका, सिंहासन इत्यादी चित्रपट विशेष गाजले. अभिनेते arun sarnaik यांचे निधन 21 जून 1984 रोजी झाले. पंढरीची वारी या गाजलेल्या चित्रपटाचं शूटिंग संपवून ते परत येत असताना गाडीचा अपघातात arun sarnaik यांची पत्नी आणि मुलाचं देखील निधन झालं होतं. एका क्षणात अभिनेते arun sarnaik यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. मात्र या अपघाताच्या वेळी arun sarnaik यांची लेक सविताताई सरनाईक या मिरज येथे MBBSचं शिक्षण घेत होत्या. त्यामुळे त्यांचा प्राण या अपघातातून वाचला होता. पुढे सविताताई यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. मात्र कुटुंबाच्या निधनामुळे त्या संपूर्णपणे खचल्या होत्या. मात्र सविताताई यांनी स्वतःला सावरत त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी डिप्लोमा इन चाइल्ड हेल्थची पदवी मिळवली. 20 वर्षांहून अधिक काळ त्यांनी बालरोग तज्ज्ञ म्हणून सेवा दिलेली आहे. सविताताई सरनाईक यांनी पुण्यातील प्रसिद्ध बिल्डर रणजित नाईक नवरे यांच्याशी लग्नगाठ बांधली होती. त्यांना नील आणि सानिया नावाची दोन मुलं आहेत. त्यांचा मुलगा हा वडिलांच्या बिझनेसमध्ये सहभागी आहे, तर त्यांची मुलगी सानिया ही ऑस्ट्रेलिया येथे शिक्षण घेत आहे. अभिनेते arun sarnaik यांच्या मृत्यूला आज बराच अवधी उलटला असला तरी त्यांचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे व आज देखील arun sarnaik हे त्यांच्या चाहत्यांच्या कायम स्मरणात आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते arun sarnaik यांना भावपूर्ण श्रद्धांजली.